दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या आडगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी शुभचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मच्छिंद्र कदम, विभागीय सहसचिव तसेच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, विभागीय मंडळ Nashik हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी सतत ज्ञान वाढवणे आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाण्याचे महत्त्व सांगितले. प्राचार्य उमेश शिंदे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत संस्कृतीचे जतन करण्याचे आवाहन केले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका भवर मॅडम यांनीही शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मल्हारी मते यांनी दहावी व बारावीच्या परीक्षांच्या जीवनातील महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी शाळेच्या आठवणींना उजाळा देत आपले अनुभव व्यक्त केले. तसेच रयत शिक्षण संस्थेच्या विविध मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष फुलमाळी, संस्कृती शिंदे आणि वेदिका शिंदे यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयाच्या वतीने भोजन देण्यात आले आणि आभार प्रदर्शन पंडित सपकाळ यांनी केले. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.